रामकृष्ण हरी. मी दीपक अण्णा काटे आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या समोर येत आहे. प्रथमतः मी आपल्या सर्वांची ताई वैष्णवीताई हगवणे हिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की वैष्णवीताईच्या आत्म्यास शांती लाभो. खऱ्या अर्थाने पाहिलं तर आजही महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो वैष्णवीताईसारखी प्रकरणं अजूनही घडत आहेत, चालू आहेत. या सर्व प्रकरणावर कंट्रोल आणण्यासाठी किंवा ते बंद होण्यासाठी राज्य सरकारनं हुंडाबळी विरोधी कायदा सक्षम केला पाहिजे आणि हा कायदा सक्षम करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी समोर आलं पाहिजे आणि आक्रमक पावलं टाकली पाहिजे. अशा घटना घडण्यामागं कुठंतरी आपल्या पूर्वजांचे विचार आपण विसरलोय, त्याच्यामुळे ह्या घटना अशा जरा जास्त प्रमाणात वाढत आहेत. खऱ्या अर्थाने पाहिलं तर ज्यावेळेस पूर्वी एक लग्न जमवलं जायचं त्यावेळेस आपले वडीलधारी लोक बसून या गोष्टी विचार करायचे की एक मुलगी असेल तर मुलीचा भूतकाळ कसा आहे तो पाहून ठरवायचे की ही मुलगी आपल्या घरची लक्ष्मी बनू शकते का किंवा लक्ष्मी बनण्याजोगी आहे का. मुलगा असेल तर त्याचं वर्तमान काळ आणि भविष्यकाळ पाहिलं जायचं, म्हणजे तो कर्तृत्ववान आहे का, तो कष्टाळू आहे का, तो बुद्धिवान आहे का, म्हणजे पुढे जाऊन जरी कुठली आणीबाणी आली तरी तो आपल्या आईवडिलांना, आपल्या परिवाराला, आपल्या मुलाबाळांना सांभाळू शकतो का, तेवढं सामर्थ्य त्यात आहे का, हे बघून लग्न जमावलं जायचं. पण आज असं पाहिलं तर फक्त मुलाची प्रॉपर्टी पाहिली जाते, म्हणजे मुलगा कितीही दुर्गुणी असला तरी फक्त वडिलांच्या प्रॉपर्टीला पाहून आपली लक्ष्मीसारखी मुलगी राक्षसांच्या कळपात पाठवते आणि मग तिच्या पुढं आत्महत्येशिवाय पर्याय उरतोच कुठं. आणि मग समाजामध्ये एक सहानुभूतीची लाट तयार होती आणि मग आपण सर्वजण एक भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पण मी म्हणतो <clears throat> श्रद्धांजली व्हायची वेळच येणार नाही. आपण असं काहीतरी करू. काय करायचं तर एक हुंडा बंदी विरोधी कायदा सक्षम होण्यासाठी आंदोलनामार्फत सरकारला विनंती करायची. दोन, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर महाविचारांच्या महापुरुषांच्या विचाराने प्रेरित झालेला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामधल्या सर्व मुलींच्या वडिलांना माझी विनंती आहे की आपली लक्ष्मीसारखी मुलगी कुणाच्या हातात तिचा हात देण्याआधी या गोष्टीचा विचार करा की तो मुलगा कर्तृत्ववान आहे का, तो मुलगा कष्टाळू आहे का, तो मुलगा थोरा मोठांचा आदर करतो का, तो मुलगा थोर महापुरुषांचे विचार आचरणात आणतो का. या सर्व गुण असलेल्या मुलालाच आपली मुलगी द्या. आणि मुलांनाही माझं एक सांगणं आहे की एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या संग लग्न करून येणारी मुलगी ही आपली अर्धांगिनी असते. अर्धांगिनी या शब्दाचा अर्थ असा आहे की आपल्या जीवनातलं प्रत्येक सुख आणि प्रत्येक दुःख हे तिचा अर्ध असतं. एक गोष्ट लक्षात घ्या की तिचं बचपन, तिचं आई वडील, तिचे नातेगोते सर्व सोडून ती आपल्या संग एकरूप झालेली असते. आणि या विश्वामध्ये आपल्या आई वडिलांनंतरनं आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी एकच व्यक्ती असते, ती म्हणजे आपली बायको. तिला जपलं पाहिजे. आई वडिलांची सेवा करणे, बायकोवर पत्नीवर प्रेम करणे, समाजात महापुरुषांचा आदर्श घेणे, आपल्या मातेप्रमाणे भारत मातेवर प्रेम करणे व देव देश धर्मासाठी प्राण निछावर करणे, याला पुरुषार्थ, याला मर्द म्हणतात. नाहीतर मिशा तर काय झुरळाला बी असतात, मांजराला असतात. तर आपण वैष्णवीताईसारखं प्रकरण महाराष्ट्रात दुसरं होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करूया. आणि माझं महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या ताईंना विनंती आहे की एक तुमचा भाऊ समजा आणि ज्या कुठल्या ताईवर असा हुंड्यासाठी त्रास होत असेल, कोण त्रास देत असेल, तर तिनं मला तिचा मोठा किंवा लहान भाऊ समजून मला हक्कानं कॉल करावा. मी तिच्या मदतीसाठी स्वतः तिथं उपस्थित राहील. कुठल्याही स्थरावर जायची वेळ आली तर त्या थराला जाईल, पण माझ्या ताईसाठी होता होईल एवढं प्रयत्न करल. तर माझा पर्सनल नंबर आहे 6301255883. मी परत एकदा सांगतो, माझा पर्सनल नंबर आहे 6301255883. माझ्या कुठल्याही ताईला कुणापासूनही कसलाही कौटुंबिक त्रास असेल तर या नंबरवर कॉल करा. मी तुमचा लहान अथवा मोठा भाऊ समजून स्वतः होईल एवढं प्रयत्न करेल. आई जगदंबेनं मला तेवढी बुद्धी आणि मनगटात तेवढी पावर दिलेली आहे की मी माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातल्या जनतेचं रक्षण करण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलून थांबतो. रामकृष्ण.